मागणी आहे की जसं एक स्त्रियेला पुरुषाला जसं अन्न वस्त्र निवाऱ्याची गरज आहे, तसंच आमच्या तृतीयपंथीयांना पण अन्न वस्त्राची गरज आहे, गरज आहे. त्यामुळे मी इथं अंबाजोगाईमध्ये 20 वर्ष झाले इथं रहिवासी आहे, पण मला घर नाही आहे. माझ्यासोबत माझे सहकारी आहेत 20 जणी, त्यांना सुद्धा घर नाही. आम्हाला कुठं घर किरायानं राहायला गेला तर किरायानं सुद्धा देत नाही. कुठं आम्ही जागा खरेदी गेला करायला तर आमच्या तृतीयपंथांना देत नाही. म्हणून मी या नगर परिषदमध्ये निवेदन दिलेलं आहे की आम्हाला शासकीय प्रशासकीय जागेमध्ये आम्हाला घराची सोय करून द्यावी.
आपल्या हातामध्ये संविधान देखील आपण ठेवलेलं आहे.
हा, ह्या संविधानामध्ये जसं स्त्रियांना पुरुषांना अधिकार आहे, त्याचप्रमाणे आम्हाला पण या भारतामध्ये जगण्याचा अधिकार आहे. आम्हाला या भारतामध्ये जगण्याचा अधिकार आहे.
तुम्ही सरकारला काय आवाहन करणार आहे?
या सरकारनं आवाहन करणार आहे, जर आम्हाला इथं आमच्या तृतीयपंथीयांना घराची मंजुरी दिली नाही तर आम्ही इथं आमरण उपोषण करताल.